मी जे काही सांगत आहे सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रात सफलता मिळावी आपल्याला असं प्रत्येकाची इच्छा असते, विशेष करून विद्यार्थी वर्ग, युवा वर्ग आणि इतर सर्वच जण. तर विशेष करून युवा वर्गासाठी, सर्वांसाठीच मी सांगत आहे, पण विशेष युवा वर्गासाठी. तर जीवनाच्या सर्व क्षेत्रात सफलता प्राप्त करण्यासाठी काय काय करावं लागेल ते मी सांगत आहे, नीट लक्ष देऊन ऐका. तर सर्वात अगोदर तुम्हाला कोण्या क्षेत्रात प्रगती करायची ते ठरवायचं. कोण्या क्षेत्रात प्रगती करायची त्या क्षेत्राची संपूर्ण माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. ज्या क्षेत्रात तुम्हाला यश प्राप्त करायचे त्या क्षेत्राची तुम्हाला माहितीच नाही तर कशी प्रगती करणार तुम्ही, है ना? प्रगती करणं फार अवघड आहे. तर त्या क्षेत्राची माहिती असणं आवश्यक आहे. आणि सर्वात जास्त आवश्यक तर धम्म आहे. धम्मापेक्षा मोठं महत्त्वपूर्ण कोणतंच क्षेत्र नाही आहे. आणि युवा वर्ग इतर क्षेत्रात तुम्हाला ज्या कोण्या क्षेत्रात सफलता प्राप्त करायची, आपलं करिअर करायचे किंवा प्रगती करायची, त्या क्षेत्राची संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. अगोदर त्याची संपूर्ण माहिती, खोटा प्रचार दुष्प्रचार जे होत आहे आपल्या देशात त्याला बळी न पडता त्याची योग्य माहिती काय ते आधी प्राप्त करायचं. ज्या क्षेत्रात आपल्या जीवनाचं पहिले ध्येय ठरवायचं, मला काय बनायचे भविष्यात, मला काय करायचे, कोण्या क्षेत्रात प्रगती करायची, कुठे जायचे, काय करायचे ते ठरवायचं आणि त्याची संपूर्ण माहिती प्राप्त करायची. एक नंबर 2, पण माहिती कसं प्राप्त करणार? खोटा प्रचार करणारे खूप आहेत, गोंधळात पडणारे खूप आहेत, मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज होतं. तर योग्य मार्गदर्शक पाहिजे आपल्याला, योग्य मार्गदर्शक पाहिजे. Kalyanmitra तो आपला शुभचिंतक आहे असा मार्गदर्शक पाहिजे, जो तुमचा शुभचिंतक आहे आणि जो खरोखर चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतो असा मार्गदर्शक पाहिजे. मार्गदर्शकाशिवाय कोणतीही विद्या आपण शिकू शकत नाही, गुरुशिवाय कोणती पण विद्या शिकू शकत नाही. आपण आपल्या मनाने शिकू लागलो गुरुशिवाय तर सफलता मिळायची गॅरंटी नाही. आणि कधी कधी मार्ग जातो प्रकार आपलं मार्गदर्शन करणारं कोणीच नाही, आपण वेगळ्या प्रकारे करतो, योग्य मार्ग लाभ आपल्याला भेटत नाही. त्यानंतर मार्गदर्शक पण भेटला तर त्या क्षेत्रात प्रगती कसं करायचं, अभ्यास कसं करायचं, प्रॅक्टिस कशी करायची ते पण माहीत पाहिजे. प्रॅक्टिस कशी करायची, काम कसं करायचं, प्रगती कसं करायचं, अभ्यास कसं करायचं, मेहनत कसं करायचं ते पण माहीत पाहिजे. चुकीच्या प्रकारे काम करू लागलो लाभ मिळत नाही, मग जे लाभ मिळाला पाहिजे ते भेटत नाही. चुकीच्या पद्धतीने जर काम करू लागलो तर लाभ भेटत नाही. उदाहरणार्थ समजा 10 दिवस शिबिरात गुरुजी एक उदाहरण देतात. समजा चार मित्र एके दिवशी खूप नशा केले आणि नौका विहार करायचं ठरवलं त्यांनी, आणि पाण्याचं सरोवर, तिथं नौका आहे, त्या नौकेमध्ये बसले आणि चारही जण मस्त नशा केलेले आहेत ना, खूप चक्कू चरायचे आहे, चारही जण खूप ते वालवा काय म्हणतात चक्की चराय करत राहिले ते.
बहुत चक्की चराई रातभर. सकाळी पाहतात, रात्रभर त्याला सूर्य उगवला, पाहतात सगळं जिथल्या तिथेच, एक इंच पण नाव पुढे नाही गेली. अरे एवढं मेहनत केलं आम्ही, नाव एक इंच पण पुढे नाही गेली, काय नाही गेलं, काय झालं? तर पाहतात नावेला ज्या रस्सीनं किनारे बांधून ठेवलेलं आहे ते रस्सी तर सोडलीच नाही. रस्सी न सोडताच बसले नावेमध्ये, चक्कू चरायचे आहे, नाव कसं पुढे जाईल? तर मेहनत तर खूप केलं त्यांनी, पण चुकीच्या मार्गाने गेलं तर योग्य लाभ भेटणार नाही. तर पहिले कोण्या क्षेत्रात प्रगती करायची ते ठरवायचं, योग्य मार्गदर्शक पाहिजे आणि अभ्यास कसं करायचं, मेहनत कसं करायचं, प्रॅक्टिस कसं करायचं हे पण माहीत असलं पाहिजे. म्हणजे पूर्ण पाणी पाहिजे. आणि त्या कामात, त्या अभ्यासात रुची पण असली पाहिजे, आपली आवड पण असली पाहिजे. कधी कधी आई वडील मुलांना फोर्स करतात काही काही ठिकाणी, 10वी झाली, 12वी झाली, मुलं मुली म्हणतात की मला या फील्डमध्ये जायचं, पुढे आपलं हे क्षेत्र निवडायचं आहे. आई वडील म्हणतात नाही नाही हे कर, मला डॉक्टर व्हायचं, नाही नाही वकील हो, वकील व्हायचं, नाही नाही इंजिनियर हो, नाही हे कर, सायन्स नाही कॉमर्स घे, कॉमर्स नाही सायन्स घे. मुलाला वेगळं निवडायचे क्षेत्र मुला मुलींना आणि आई वडील वेगळं फोर्स करतात, असं नाही झालं पाहिजे. तर त्यात आवड पण असली पाहिजे. ज्या क्षेत्रात तुम्ही प्रगती करता, ज्या क्षेत्रात प्रगती करायची तुमची इच्छा आहे, त्यात तुम्हाला आवड पण असली पाहिजे. तुमची आवड पण, आवड नाही तर प्रगती होणार नाही. समजा आई वडिलांनी तुम्हाला कोणतं काम सांगितलं आणि ते काम तुम्हाला अजिबात आवडत नाही, अरे हे कर, जबरदस्ती करताय, तुमच्याकडून करून घेतलं जाते, तर योग्य प्रकारे ते काम नाही करत, मन लावून ते काम नाही करत. आणि तुमच्या आवडीचं काम असेल तर किती प्रसन्नतेनं आनंदानं काम करता, तर आनंदानं काम केलं तर जास्त प्रगती होती. तर त्या कामाबद्दल तुम्हाला रुची पाहिजे, अभ्यास पाहिजे, रुची पाहिजे, आवड पाहिजे. आणि त्यानंतर एक खूप प्रत्येक गोष्ट आवश्यक मी सांगत असलेली आणखी एक गोष्ट, दृढ निश्चय. मी हे काम करणारच, दृढ निश्चय, स्ट्रॉंग डिटर्मिनेशन, त्याशिवाय सफलता प्राप्त होत नाही. कोणाही क्षेत्रात सफलता प्राप्त करण्यासाठी दृढ निश्चय खूप आवश्यक आहे. काम करतो आपण, थोडीशी असफलता मिळाली आली, आपण निराश होतो, नाही माझं होणार नाही, हे अडचण आलं, ते अडचण आलं, कामामध्ये काही अडथळे येतात. उंच ध्येय गाठायचं असेल, उच्च ध्येय असेल, ज्याचं खूप मोठं ध्येय असेल, खूप मोठं ध्येय प्राप्त करायचं असेल, खूप अडचणी येतात आपल्या मार्गामध्ये, खूप साऱ्या अडचणी येतात. त्या अडचणी बघून मग माघार घेतात, मान्य माझं होतं, मी किती मेहनत करतो होतच नाही, किती अभ्यास करतो होतच नाही, मी 4 वेळा परीक्षा दिलं नापास होतो, किंवा कुठल्याही क्षेत्रात मला सफलता भेटतच नाही, सफलता भेटतच नाही. दृढ निश्चय, मी ते प्राप्त करूनच राहीन. बाबासाहेबांनी किती दृढ निश्चय केलं, मी काम करणारच, जातीयतेतून लोकांना काढणार, सर्वांना समान अधिकार. सावित्री ज्योतिबा महिलांना मुलींना शिक्षण बंद, शिक्षण मिळवून देणार, किती अडचणी आल्या त्यांना. ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, किती अडचणी आल्या, छातीवर गोळ्या झेलल्या, मी हे काम करणारच. परिणाम किती पण संकट हो, किती पण अडचणी हो, मी माघार घेणार नाही, मी हे काम करणार. दृढ निश्चय पाहिजे. विशेष करून विद्यार्थ्यांसाठी, युवा वर्गासाठी दृढ निश्चय पाहिजे. जीवनामध्ये खूप अडचणी येतात, उतार चढाव येतात, संकट अडचणी येतात, त्यावर मात करून माघार नाही घ्यायचा, दृढ निश्चयाने काम करत राहायचं. दृढ निश्चय फार आवश्यक आहे. आणि त्यानंतर दृढ निश्चयासाठी आत्मविश्वास पाहिजे. दृढ निश्चय जोडीला मी हे करू शकतो, सेल्फ कॉन्फिडन्स. आत्मविश्वास नसेल तर माझ्याने हे होऊ शकेल का, माझं न होईल का हे, मी करू शकेन का नाही, माझं शक्य नाही मला, मी हे करू शकतो, मी हे मिळवणारच. आत्मविश्वास पाहिजे, मी हे काम करू शकतो. दृढनिश्चय पण पाहिजे, पण आत्मविश्वास पण पाहिजे, मी हे करू शकतो. लोक निगेटिव्ह करतात, अरे हे काम तेरे बस का काम नाही आहे, तेरे बस की बात नाही आहे, तू हे करू शकणार नाही, हे तुझ्यानं होणार नाही, ते सोडून दे, दुसरं हे बघ, हे तुझ्यानं होत नाही. आत्मविश्वास पाहिजे. पण सर्वात अगोदर क्षेत्र निवडताना अगदी पहिली गोष्ट लक्षात, जे कोण्या क्षेत्रात तुम्हाला प्रगती करायची ते क्षेत्र योग्य प्रकारे विचार करून निवडायचं. आपल्या मार्गदर्शकाचं, आई वडिलांचा, सर्वांचा सल्ला घेऊन मग निर्णय ठरवायचा आणि दृढनिश्चय, एकाग्रता, आत्मविश्वास पाहिजे त्यासाठी आत्मविश्वास. आणि आत्मविश्वास मिळाल्यानंतर निरंतर प्रयास. Continuity of practice is the secret of success. अभ्यास की निरंतरता ही सफलता की कुंजी आहे. जसं रोज शाळा कॉलेजला जाता, अभ्यास करता, ट्युशन क्लासेस, होमवर्क, तेव्हा प्रगती होती. 6 महिन्यातून एकदा पुस्तक घेऊन वाचेन, पुन्हा ठेवून देईन, पुन्हा 6 महिन्यातून एकदा 1 तास अभ्यास करेन, प्रगती होणार आहे का? रोज प्रगती पाहिजे, रोज अभ्यास. इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे, क्रिकेट असो, कोणताही ऑलिम्पिक असो, अनेक वर्ष त्यांनी प्रॅक्टिस केला, निरंतर रेग्युलर रेग्युलर नियमितपणे नियमितपणे रेग्युलर प्रयत्न केला, तेव्हा ते त्या स्टेजला पोहोचले. आणि जेवढे महापुरुष झाले संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये, खूप अभ्यास, निरंतर अभ्यास पाहिजे. क्रिकेटमध्ये अनेक वर्ष लहानपणापासून प्रॅक्टिस केलं, तेव्हा तेंडुलकर बनले, गावस्कर बनले, कपिल देव बनले, विराट कोहली बनले, धोनी बनले. इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू, ऑलिम्पिकचे खेळाडू, अनेक वर्षांचा प्रॅक्टिस आहे. तर नियमितपणे प्रॅक्टिस पाहिजे, नियमितपणे अभ्यास पाहिजे. ज्या क्षेत्रात तुम्हाला प्रगती करायची, खूप अभ्यास आणि नियमितपणे अभ्यास पाहिजे. कंटाळा, आळस, आज एक दिवस अभ्यास नाही तर काय होणार आहे, आज हे कारण आहे, आज सिनेमा पाहतो, आज क्रिकेट मॅच आहे, आज आळस आला, कंटाळा आला, आज हॉटेलमध्ये जायचं, पार्टीला जायचं, आज कंटाळा आला, मला हे दुखत आहे, माझं तब्येत बरी नाही. अभ्यास नाही केलं तर प्रगती होणार नाही. तर अभ्यास की निरंतरता, अभ्यास की निरंतरता ही सफलता की कुंजी है. Continuity of practice is the secret of success. नियमितपणे अभ्यास पाहिजे, नियमितपणे अभ्यास पाहिजे. हे झालं. त्यानंतर पण हे सगळं करण्यासाठी शारीरिक ताकद, मानसिक ताकद, शरीर निरोगी पाहिजे, मन सुद्धा सुदृढ पाहिजे. समजा एखाद्या व्यक्तीमध्ये, समजा दोघं जण आहेत, दोन भाऊ म्हणा, बहिणी म्हणा, मित्र म्हणा, उदाहरण देत आहे, एका व्यक्तीमध्ये 100 हत्तीची ताकद आहे, उदाहरण 100 हत्तीची ताकद आहे, पण तो मेंटली रुग्ण आहे, मनोरुग्ण आहे, मेंटली डिस्टर्ब्ड आहे. आणि दुसरा कोणी व्यक्ती शरीरानं दुर्बल आहे, अशक्त आहे, पण मेंटली स्ट्रॉंग आहे. आपल्या लाईफमध्ये, जीवनामध्ये कोण सक्सेस होणार? जो मेंटली स्ट्रॉंग आहे तो होणार. बरोबर आहे ना? फिजिकली स्ट्रॉंग होणं आवश्यक आहे, पण मेंटली स्ट्रॉंग होणं जास्त आवश्यक आहे. फिजिकली स्ट्रॉंग होण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला माहिती आहे. योग्य आहार घ्यायचं, चुकीचा आहार घ्यायचा नाही, नशा व्यसनं चुकीच्या ह्याच्यापासून दूर राहायचं, व्यसनापासून दूर राहायचं, चुकीचा आहार घ्यायचा नाही, आणि रोज व्यायाम करायचं, एक्सरसाइज करायचं वगैरे वगैरे, तुम्हाला माहिती आहे फिजिकली स्ट्रॉंग होण्यासाठी. मेंटली स्ट्रॉंग होण्यासाठी रोज मेडिटेशन, मेडिटेशन, रोज ध्यान साधना. मेंटली स्ट्रॉंग होण्यासाठी एक मात्र मेडिटेशन. आणि मेडिटेशनमध्ये प्रगती होण्यासाठी रोज मेडिटेशन तर करायचंच करायचं, सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ. आपल्या वयानुसार 8 वर्षाच्या छोट्या बच्चांना मेडिटेशन करायला फोर्स करायचे नाही, ते करू अथवा न करू. 8 ते 12 वर्षाचे मुलं मुली 10 मिनिटं सकाळी, 10 मिनिटं संध्याकाळी. 12 ते 15 वर्षाचे मुलं मुली 20 मिनिटं सकाळी, 20 मिनिटं संध्याकाळी. 15 ते 20 वर्षाच्या मुलं मुली अर्धा तास सकाळी, अर्धा तास सायंकाळी. 20 वर्षाच्या वरचे सर्वजण 1 तास सकाळी, 1 तास सायंकाळी. रोज मेडिटेशन पाहिजे मेंटली स्ट्रॉंग होण्यासाठी. आणि मेडिटेशनमध्ये प्रगती करण्यासाठी फक्त प्रॅक्टिस करून होणार नाही. मेडिटेशनमध्ये प्रगती करण्यासाठी दोन गोष्टी आणखी सोबत जोडाव्या लागतात. कोणतं? एक मोरॅलिटी, शील सदाचाराचं पालन करायचं. हत्या करायचं नाही, चोरी करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, व्यभिचार करायचं नाही, नशा करायचं नाही. हत्या नाही, कुठल्याच प्राण्याबद्दल क्रूरता, निर्दयता नाही. मैत्री, करुणा, प्रेम, आपुलकी सर्व प्राण्याबद्दल हे असलं पाहिजे. मैत्री, करुणा. तर हत्या करायची, चोरी करायचं नाही, दुसऱ्याची वस्तू मला मिळाली पाहिजे, लोभ वगैरे काही नाही, त्याग करायचे का, आपली वस्तू दुसऱ्याला द्यायचं, दुसऱ्याचं हिरावून घ्यायचा प्रयत्न करायचा नाही. प्रामाणिकपणे 100% आपली वस्तू इतरांना द्यायचं. दान, शील पहिले त्यासाठी प्रगतीसाठी शिलाचं पालन करावं लागेल. हत्या नाही, चोरी नाही, व्यभिचार करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, नशा करायची नाही. आजकाल अनेक मुलं मुली, तरुण वर्ग, कॉलेजचे मुलं मुली, आई वडील मुला मुलींना शिकण्यासाठी पाठवतात कॉलेजला, आणि ते मुलं मुली कॉलेजला जाऊन अनेक जण, सगळेजण म्हणत नाही, पण अनेक मुलं मुली कॉलेजला जातात आणि लव्ह स्टोरी सुरू करतात, प्रेम प्रकरण सुरू करतात. काही काही हायस्कूलचे मुलं मुली सुद्धा आई वडील शिकण्यासाठी पाठवलं आणि ते शाळेला जाऊन लव्ह स्टोरी सुरू करतात, प्रेम प्रकरण. कॉलेजचे मुलं मुली प्रेम प्रकरण सुरू करतात अनेक जण. नोकरी करणारे लोक नोकरीला जातात ऑफिसमध्ये, चालेल नोकरी करण्यासाठी, आणि तिथं पण कोणी कोणी लव्ह स्टोरी सुरू करतात. साधनेमध्ये प्रगती येणार, साधनेमध्ये बाधा येणार, प्रगती होणार नाही. हे लव्ह स्टोरीमुळं बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, साधनेत प्रगती होणार नाही, साधनेत अडथळे येणार, साधनेत प्रगती फार अवघड आहे, प्रगती होणं अतिशय अवघड आहे ह्याच्यामुळं. तर मोरॅलिटी, शील सदाचाराचं पालन, मनावर ताबा. तर साधने मेंटली स्ट्रॉंग होण्यासाठी रोज मेडिटेशन करावं लागेल. किती वेळ करायचं ते सांगितलं. मेडिटेशनमध्ये प्रगती होण्यासाठी पहिले शिलाचं पालन, हत्या नाही, चोरी नाही, व्यभिचार नाही, खोटं नाही, नशा नाही, 5 शील, शिलाचं पालन आणि मंगलमैत्री, जगातल्या सर्व प्राण्याबद्दल मंगलमैत्री, विश्वातल्या सर्व प्राण्याबद्दल मंगलमैत्री, सर्व प्राणी सुखी हो, माझ्या पुण्यात भागीदार हो, सर्वांचं मंगल हो. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथामध्ये दुसरा खंड तिथे समाप्त होतो. तिथे लिहिले बाबासाहेबांनी, म्हणजे बुद्धाने जे सांगितलं तेच लिहिलं. ग्रंथाचं नाव काय? बुद्ध आणि त्यांचा धम्म. काय लिहिलं तिथे बाबासाहेबांनी? म्हणजे बुद्धाने जे सांगितलं तेच. काय सांगितलं बुद्धांनी? जीवनाच्या सर्व क्षेत्रात सफलता प्राप्त करण्यासाठी मंगलमैत्री, विश्वातल्या सर्व प्राण्याबद्दल मैत्री, करुणा, प्रेम, आपुलकी, असीम अनलिमिटेड प्रेम, वात्सल्य, आपुलकी, सद्भावना विश्वातल्या सर्व प्राण्याबद्दल. तर मेडिटेशनमध्ये प्रगती करण्यासाठी रोज मेडिटेशनची प्रॅक्टिस पाहिजे, मोरॅलिटी म्हणजे शील सदाचाराचं पालन आणि मंगलमैत्री, तर मेंटली स्ट्रॉंग होणार, हे लक्षात ठेवा.
शील परिशुद्ध पाहिजे, हत्या बिलकुल नाही, कुठल्याच प्राण्याबद्दल क्रोध द्वेष नाही, चोरी नाही, भ्रष्टाचार नाही, रिश्वतखोरी नाही, व्यभिचार नाही, खोटं बोलून दुसऱ्याला फसवायचं काम नाही, नशा करायची नाही, हे पण पाहिजे. त्यानंतर मंगलमंत्री सांगितलं, विश्वाच्या सर्व प्राण्याबद्दल मंगलमंत्री बुद्धाने सांगितलं, जीवनाच्या सर्व क्षेत्रात सफलता मंगलमंत्री. आणि त्यानंतर आणखी यशस्वी व्हायचं ना जीवनामध्ये, विनम्रता, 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 अहंकार नाही. अहंकार पुन्हा साधनात अडथळा, जीवनात प्रगतीवर अडथळा येते. जेवढे महापुरुष झाले, अनेक महापुरुष झाले भारतात, भारताबाहेर अनेक झाले, त्या महापुरुष कोणाला म्हणतो आपण? ज्या व्यक्तीमध्ये अनेक सद्गुण आहेत, सद्गुणाचा खूप मोठा भंडार आहे, त्यांनाच आपण महापुरुष म्हणतो, बरोबर आहे ना? एखाद्या व्यक्तीमध्ये दुर्गुणच दुर्गुण भरलेले आहेत, दुर्गुणांचा भंडार आहे, त्याला कोणी महापुरुष म्हणेल का? तर सद्गुण आहेत, खूप मोठ्या प्रमाणात सद्गुणाचा भंडार आहे, त्याच व्यक्तीला आपण महापुरुष म्हणतो. त्या अनेक सद्गुणापैकी एक सद्गुण आहे विनम्रता, विनम्रता, विनम्रता. जिसके मन प्रज्ञा जगे बने विनम्र विनीत, जिस डाली पर फल लगे झुकने की ही रीत. ज्या फांदीवर फळ आहे ते वाकते, ज्याला फळ नाही ते सरळ उभं राहते. तर विनम्रता, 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 अहंकार नाही, विनम्रता, पोलाइटनेस. त्यानंतर आणखी एक सद्गुण आहे निस्वार्थ सेवा. बिना बदले में कुछ चाहे लोगों की सेवा, बदले में कुछ नहीं चाहना. मी एवढं काम करत आहे, मी असं करत आहे, एवढं काम करत आहे, लोकांची सेवा करत आहे, हे करते, बदल्यात त्यांनी मला काहीतरी दिलं पाहिजे. तर मी असा विचार, मी एवढं प्रवचन देत आहे, मग लोकांनी मला बुद्धाने जसं विहार दान दिले, मला या लोकांनी पण मोठे मोठे विहार दान दिलं पाहिजे, अजिबात नाही, कुठलीच अपेक्षा नाही. मी यांना धम्म सांगत आहे, यांनी मला अनेक वस्तू दिलं पाहिजे, अजिबात कुठली अपेक्षा नाही. मी धम्म सांगत आहे, यांनी मला अनेक पदार्थ पक्वान्न, रोज अनेक प्रकारचे पक्वान्न मला वाढलं पाहिजे, अजिबात नाही. बरं काही नाही तर मी कमीत कमी माझी तारीफ तरी केली पाहिजे या लोकांनी, माझी प्रशंसा तरी केली पाहिजे, खूप प्रसिद्धी केली पाहिजे, प्रशंसा केली पाहिजे, अजिबात नाही. ना हो धन की कामना, ना हो यश की चाह, यश की चाहत भी न रहे, मान सम्मान प्रसिद्धि की चाहत भी न रहे, ना हो धन की कामना, ना हो यश की चाह, रहे चित्त निर्मल सदा, सेवा भाव अथाह, सेवा भाव अथाह. निस्वार्थ सेवा, निस्वार्थ सेवा, बदल्यात कुठली अपेक्षा नाही. बाबासाहेबांनी कुठली अपेक्षा बाळगली तुमच्याकडून? करोडो लोकांचं कल्याण केलं, जनावरापेक्षा वाईट अवस्था होती त्यातून बाहेर काढलं, सगळे अधिकार मिळवून दिले. सावित्री ज्योतिबा कुठली अपेक्षा बाळगली? ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवलं कुठली अपेक्षा बाळगली? निस्वार्थ सेवा, निस्वार्थ सेवा. त्यानंतर आणखी एक सम्यक व्यायाम जे सांगितलं बुद्धांनी, सम्यक व्यायाम अष्टांगिक मार्गातील एक आहे सम्यक व्यायाम. सम्यक व्यायाममध्ये काय सांगितलं? स्वतःला तपासा, माझ्यामध्ये काय काय दुर्गुण आहेत, स्वतःला तपासत राहा. कोणकोणते दुर्गुण आहेत माझ्यात? हा, माझ्यामध्ये हे दुर्गुण आहे, हे दुर्गुण आहे, काढून टाका, काढून टाका. घर साफ करताना, रोज स्वच्छ करताना, आंघोळ करताना, शरीरावरचं घाण काढताना, मळ काढताना काय काय दुर्गुण आहे चित्तामध्ये शोधा आणि ते काढून टाका.
सम्यक व्यायाम 1. सम्यक व्यायाम नंबर 2. आता पुन्हा शोधा कोणकोणते दुर्गुण नाहीत. हां, माझ्यामध्ये हे दुर्गुण नाहीये, हे दुर्गुण नाहीये, ते दुर्गुण आलं पण नाही पाहिजे. समजा दारूचा दुर्गुण नाहीये माझ्यात, ते दुर्गुण आलं पण नाही पाहिजे. कोणते दुर्गुण? जे दुर्गुण आहेत ते काढून टाका, जे दुर्गुण नाही आहेत ते भविष्यात आले पण नाही पाहिजे. आणि पुन्हा तपासा आपल्या चित्ताला काय काय सद्गुण आहेत माझ्या चित्तामध्ये. जे जे सद्गुण आहेत चांगली गोष्ट आहे, अहंकार नाही करायचा त्याचा. जे सद्गुण आहेत ते सांभाळून ठेवा आणि ते वाढवा, वाढवा, संवर्धन करा, सुरक्षित ठेवा, संवर्धन करा, वाढवा. जे जे सद्गुण आपल्यामध्ये आहेत ते सांभाळून ठेवा, त्याला वाढवा. आणि पुन्हा आपल्या चित्त तपासा, माझ्यात कोणकोणते, अरे माझ्यात हे सद्गुण तर नाही आहे, त्या व्यक्तीमध्ये हे सद्गुण आहे, त्या व्यक्तीमध्ये हे सद्गुण आहे, त्या व्यक्तीमध्ये हे सद्गुण आहे, माझ्यात नाही आहे, घेऊन या, ते सद्गुण आलं पाहिजे. हे 4 सम्यक व्यायाम. जे दुर्गुण आहेत ते काढून टाका, जे दुर्गुण नाही आहेत ते आले नाही पाहिजे, जे सद्गुण आहेत ते सांभाळून ठेवा, त्याला वाढवा, आणि जे सद्गुण नाही आहेत ते घेऊन या. त्याच प्रकारे घरात महापुरुषांचं साहित्य असले पाहिजे आपल्या, बुद्धाचे, कबीराचे, आंबेडकरांचे, सावित्री ज्योतिबा आणि अनेक जेवढे महापुरुष झाले आपल्याकडे, साधू संत ऋषीमुनी महापुरुष, त्यांचं ओरिजिनल साहित्य आपल्या घरी घरी पाहिजे. ओरिजिनल भेसळ खूप होते आपल्या देशात, तर ओरिजिनल साहित्य आणलं पाहिजे आणि त्याचा अभ्यास आपल्यासमोर एक आदर्श ठेवायचा, महापुरुषांचा आदर्श आपल्यासमोर असला पाहिजे. बुद्धामध्ये आदर्श आहेत, कबीरमध्ये आदर्श, गाडगे बाबा, आंबेडकर, जे कोणी आहेत, जो कोणी महापुरुष तुम्हाला आवडतो त्यांचा आदर्श मला हे पुढे त्यांचा आदर्श आपल्यावर, त्यांनी आपल्या जीवनात काय केलं मला ते आदर्श आपल्यासमोर असला पाहिजे, त्यांचं साहित्य घरात असलं पाहिजे आणि ते अभ्यास पण करत राहिला पाहिजे. आणि आळस, आळस कामाचा वैरी लोक म्हणतात, पण मी काय म्हणतो, आळस कामाचा नाही, आळस जीवनाचा वैरी, आयुष्याचा वैरी. आळशी व्यक्ती काय करू शकत नाही. तर अप्रमाद, आळस न करता, आळस न करता मेहनत, धीरज और लगन के साथ आगे बढ़ते रहो, अभ्यास करत राहा, प्रगती करत राहा, तेव्हाच तुम्ही तुमचं इच्छित ध्येय प्राप्त करू शकता. कितीही वेळा असफल झाला तरी जसं मुंगी पाहतो आपण, भिंतीवर चढते, मुंगी पडते, पुन्हा प्रयत्न करते, पुन्हा पडते, पुन्हा प्रयत्न करते, पण सोडत नाही. 10 वेळा पडले तरी पुन्हा प्रयत्न करते, 20 वेळा पडले, 50 वेळा पडले तरी पुन्हा प्रयत्न करते. अभ्यास करत राहा, अभ्यास करत राहा. असफलता किती पण वेळा असफल होते, प्रयत्न करत राहणार, प्रयत्न करत राहणार, प्रयत्न करत राहणार. तर सर्व गोष्टी लक्षात ठेवा. शील, सदाचाराचं पालन, मंगलमैत्री, दृढनिश्चय, आत्मविश्वास, ज्या ज्या गोष्टी सांगितलं या सर्व गोष्टी लक्षात ठेवून हे व्हिडिओ डिलीट होऊ देऊ नका. तुमच्या पेनड्राईव्हमध्ये, मेमरी कार्डमध्ये, लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवा, अधूनमधून ऐकत राहा. तर सगळ्या गोष्टी ठेवून त्याचं लक्षात ठेवून त्याप्रमाणे अभ्यास करत राहिलात तर जीवनामध्ये 100% तुम्हाला यश मिळतं. हे करत असताना आई वडिलांचं सेवा पण करायचं, जगातली निस्वार्थ सेवा तुम्हाला सांगितलं, घरातल्या लोकांची सेवा, इतरांची सेवा, सर्वांची सेवा, बदलत कुठली अपेक्षा नाही, बस लोकांचं कल्याण, लोकांचं कल्याण, बदलत मला काय मिळेल याची अपेक्षा नाही, बस लोकांचं कल्याण, माझं फक्त पुण्य वाढलं पाहिजे. आणि जे काही तुम्हाला ध्येय प्राप्त करायचं ना, जे काही ध्येय प्राप्त करायचं त्याचा उद्देश नाव प्रसिद्धीसाठी नाही, बस लोकांचं कल्याण, जास्तीत जास्त लोकांचं कल्याण कसं होईल माझ्या हातून, जास्तीत जास्त लोकांचं कसं कल्याण कसं होईल, पण हा एकमात्र ध्येय असलं पाहिजे, तर आपण महापुरुषाचे अनुयायी आहोत. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो.
भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि.